Audio Jungle. Audio Jungle.
Kunal Kamra याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल विडंबनात्मक वादग्रस्त गाणे म्हटल्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीने सांगलीतही जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात आंदोलन करून कामरा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारून निषेध करण्यात आला. स्टँड अप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणे गायल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण कमालीचे तापले असून, महायुतीच्या नेत्यांनी कुणाल कामरा विरोधात टीकेची झोड उडवली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी कामराच्या वक्तव्याचा निषेध केला. या आंदोलनामध्ये सहसंपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे, महिला जिल्हा प्रमुख रुक्मिणी आंबगिरे, मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग, शहर प्रमुख किरण राजपूत, हितेश राक्षे व शिवउद्योग समूह जिल्हा प्रमुख प्रदीप बर्गे, सुनील साबळे, उपशहर प्रमुख सुखदेव काळे, वैद्यकीय जिल्हा अध्यक्ष महादेव सावंत, जितेंद्र शहा, धनाजी शिंदे, उपतालुका प्रमुख विनायक एडके आदीसह शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते.
कॉमेडीच्या नावावर कायम ट्रॅजेडी निर्माण करणारा हा कॉमेडियन कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य ज्या गाण्याच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे मुख्य नेते व या राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरुद्ध केलेल्या वक्तव्याचा आज सांगली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. त्याचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी करून त्याला पायानं तुडवून या ठिकाणी आम्ही उत्तर दिलेलं आहे. परंतु अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही नेत्याला, सामाजिक क्षेत्रातला असो किंवा कोणत्याही क्षेत्रातला असो, त्यांना आम्ही सांगू इच्छितो, सत्ताधारी पक्ष आहे म्हणून एका चाकोरीत राहून या ठिकाणी आंदोलन करतोय, परंतु आमच्या नेत्याच्या विरोधात पुन्हा जर अशा पद्धतीचं जहाल वक्तव्य कराल तर त्यांना जशास तसं उत्तर या ठिकाणी देऊ, त्याला महाराष्ट्र फिरू देणार नाही. या ठिकाणी आम्ही सांगली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी ग्वाही देतो. खऱ्या अर्थानं रात्री 12 नंतर यानं ज्या नेत्याला ट्विट केलं, आमचा संशय असा आहे की त्या नेत्यांच्याकडून मिळालेल्या सुपारीमुळेच त्यानं हे वक्तव्य केलं असावं आणि याचा तपास होऊन त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि या ठिकाणी आम्ही सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांकडे मागणी करणार आहोत.
Audio Jungle.